हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgमध्ये. तर बघा, आज आहे माझ्या भावाच्या लग्नाचा जागरण गोंधळ. तर चला, आम्ही आता मस्त अशी बहिणी बहिणी इथं बघ, मी आणि माझी बहीण मस्त अशी तयार झाले आणि चालू आहे कार्यक्रमाची तयारी. तर चला, तुम्हाला सगळं आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे काय काय तयारी चालू आहे. माझं यूट्यूब चॅनल या, मी बनवते माझी यूट्यूब चॅनल. तर चला, तुम्हाला आजची तयारी मी दाखवणार आहे. चलो आगे चलते हैं. कशाला जागून घेते? तर बघा, इकडं दूधची प्रोसेस चालू आहे. इथं आचार्य आलेला आहे आमचं बिर्याणी बनवायला. तर इकडं जागरण गोंधळाचं तयारी चालू आहे. बघा, इकडं मटण शिजलंय. हे आहेत माझे तात्या. <laughs> तर इकडं आचारी बघा कसे भारी तयार चालू आहे. तर आचारी सांगा, कशी कशी चालू आहे तयारी? आमचे आचारी बोलत नाही. तर चला.
पुढंच झाका नाही तिथलं मधलं.
नवरदेव तयार झालेला आहे. ह्याचा आहे जागरण गोंधळ. हा माझा भाऊ आहे.
तुम्हाला आणा म्हणायचे की.
भंडाराचा डबा आहे की अक्का? भंडाराचा डबा आहे की?
मग आता किती पाच भरणार आहे का एक भरणार आहे तिला माहित.
थांबा.
मला काय म्हणली नाही ना.
म्हणजे असं आपल्या आपल्या ह्याच्या हिशोबाने.
भंडार लाव थोडा, भंडार लावा, छान वाटतंय.
पंचपाळ बाहेर आहे काय की?
झालं?
आहे इथं कुंकू देऊ का?
दे की, भंडार लेवायचे आहे आम्हाला.
सगळ्याला भंडार लावाय आधी. भंडार लावा.
भंडार लावले बाहेर, बाहेर लावला.
मामी नीट लावा.
वल्ल लावलं का अंकुश?
अहो, मी राईट लावते.
आहे दमानं. बाहेर नाही बा लावा, इथंच तेवढं लावलं. दमाना दमाना दमाना.
कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? बाय मामी, thank you. असं वाजून खेळायचं. इकडे लिंबू ठेवून बघा कसं फोडतात.
बघा आता आमची बहिणी कुठं आहे का? अंधारात दिसणार झालंय आमच्या इथं. असं मंदिराकडे जायचं असं वाजवत वाजवत. तर चला, आमच्या मंदिर बहीण माझी नाही दिसत आहे. बघा इकडे एक आहे, नाही दिसणार आहे तुम्हाला. हे बघ कसं मळवट भरलंय. आमच्या गावात अंधार आहे अंधार. तर आमच्या गावातलं तर चला तुम्हाला मंदिर दाखवते आज. मंदिराकडे आलोय बघा आता. इकडं खंडोबाचं मंदिर आहे आणि इकडे आहे महादेवाचं, सॉरी कशाचं मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे इकडे. आता इकडं पूजा करणार, परत वापस घरी जाणार. किती लोक आले बघा. एक पूजा करतील आतमध्ये, मग वापस. इकडं पूजा होते बघा. माझा भाऊ फिरतोय आता. इथं पूजा करून घरी जाणार. मंदिर आहे इकडे. आ? काय माहिती काय माहिती नाही बाळा. आता वाजवत वाजवत घरी जाणार बघा. बघा आमच्या गावातलं दुर्गा माताचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते. इथं पूजा करून मग घरी जात असतात वाटतं, मला माहिती नाही बरं का. खंडोबाची वारी बनायचं, खंडोबाची वारी. बिर्याणी झालेली आहे तयार घरी. हे बघा.
आणलंस का प्लेट मधून? हो का?
वा, वास तर मस्त यायला. आचारी लोकांनी आमच्या बिर्याणी छान बनवल्या.
हा. पीस कुठं आहेत का त्यात? एक पण पीस नाही आम्हाला दिसायला. होय दाजी? हा, हे बघा आता दिसले. तर इकडे जेवणाला पंगती बसल्यात. इकडे बघा पंगत बसलीये, जेवण करायचं सगळे.
तुम्ही
आमच्या गावाकडची भाषा बघा. तर बघा आता जेवण वगैरे झाले आणि आता जागरणचा कार्यक्रम तयारी चालू आहे. तर ते ब्लॉग येईल तुम्हाला उद्या. तर बघा तयारी चालू आहे. चला, आणि इकडे चाललंय आमचं बसून गेम खेळायचं काम चाललंय. ए सरा रे सरा, अंधार इकडं अंधार पडतोय. काय तयारी चालू आहे जागरण गोंधळाची. रात्रभर मस्त होणार, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार. इकडे माईक वगैरे लावायची तयारी चालू आहे. <laughs> नको पिल्लो. तर ते तुम्हाला भेटायला उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.